हे आपण पाहत आहोत आता M S two zero B L zero नऊ सेहेचाळीस जामनेर बुलढाणा जाणारी ही गाडी आहे. खटारा परिसर आणि खटारा गाड्या जामनेर डेमोचं एकदम उत्कृष्ट हा नमुना आहे. ही जात होती आता बुलढाणा. ही एक मोठी घाटी आहे बंदीमध्ये, जंगलामध्ये. त्या घाटीतून खाली आलेली जमतेम बरीचशी लांब. आता जागेवर अशी येऊन फस फसली, नो ब्रेक झाली, ते मागे बी नाही पुढे बी होत नाही. किती टायमात झालं आहे?
हम्म.
किती टायमात झालं?
हे आता झालं वीस पंचवीस मिनिटं आले, अर्धा घंटा.
अर्धा घंटा हिला झालेलं आहे. अर्ध्या घंट्याची हा उताराचा रोड असून सर्व मधोमध गाडी फसलेली आहे. म्हणजे हिच्या पायवर आणखी ॲक्सिडेंटसुद्धा होऊ शकतात. जर वरून घाटीवरून कोणी जोरात आला, कोणी फत्तेपूरकडून जोरात आला तर काय परिस्थिती उद्भवेल काही सांगता येत नाही. असा हा खटारा कारभार आहे जामनेर डेपोचा. प्रवासी उन्हात बसलेले आहे. आता साडेतीनचा टाईम आहे, भर ऊन आहे. आता या उन्हामध्ये प्रवासी बसलेले आहे उन्हामध्ये. अर्धा तास झालेला आहे या गोष्टीला. का हो ते बोलवली का मग तुम्ही ते गाडी तुमची ते येणार आहे का?
हा गाडी येते. मग मग युवराज निघली गाडी.
लावला का फोन?
हो हो केव्हाचा
बर, निघाला का मग तो?
मग येत आहे ना मॅकनिक किती एवढा करता आम्ही नाशे आजूबाजू उभे आले की हाती आले.
हा नाही बरं आहे तुमचं, तुम्ही तर घेताय गॅरंटी, पण मग गाड्या बी चांगल्या पाहिजे. हां.